नमस्ते, मी प्रतीक्षा नगर आगारामध्ये महिला कंडक्टर गेल्या दोन वर्षापासनं मातोश्री अर्बन ट्रान्सपोर्ट लिमिटेडमध्ये काम करत आहे. आमच्या डेपोमध्ये माननीय मॅनेजर रोहित फर्नांडिस हे गेल्या दीड वर्षापासनं माझ्याबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहेत. मला कामाची अत्यंत गरज असल्यामुळे मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होती. तरी त्यांनी गेल्या महिन्यात माझ्याबरोबर कामाच्या बदल्यात शारीरिक सुखाची मागणी केली. तरी मी जवळच्या पोलीस चौकीमध्ये त्यांची तक्रार केली असून त्यांना काहीही शिक्षा झाली नाही. त्यांच्याबरोबर काम करणारे श्री वाजपेयी यांनी पोल पोलीस चौकीला माझी खोटी तक्रार करून मला केस मागे घेण्याचा दबाव घालत आहेत. तरी पण सध्या माझी बदली सांताक्रूझ डेपोला करून नोकरी सोडण्यासाठी व केस मागे घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात दबाव घालत आहे. सदर सर्व प्रकार हा लाजिरवाणीचा असून मी एकटी महिला या प्रकरणाला सामोरे जात आहे. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब, आपल्या देशात महिलाला शोषण, छळ आणि अत्याचार करणाऱ्याला मोकाटात फिरवत असून शोषणाला बळी पडलेले लाडक्या बहिणीला न्याय देण्याऐवजी घरी बसवण्यात मजबूर केले जात आहे. तरी मी Best प्रशासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करत आहे की आपण माझे संरक्षण करून मला स्वाभिमानाने पूर्वीच्या ठिकाणी काम द्यावं व शोषण करणाऱ्याला चांगला धडा शिकवावा, अशीच अपेक्षा.